नमस्कार योगपटू. पुण्यात राज्य योगासन स्पर्धेच्या चाचणीचे आयोजन महाराष्ट्र योगासन स्पोर्ट असोसिएशनतर्फे 27 व 28 जुलै 10 ते 55 वर्षापर्यंतच्या सर्व वयोगटांच्या जिल्हास्तरीय योगासन निवड चाचणीचे आयोजन पुण्यात करण्यात आले आहे. ध्रुव ग्लोबल स्कूल उंद्री येथे या स्पर्धा होणार आहेत. यातून निवडलेला संघ 16 ते 18 ऑगस्ट रोजी संगमनेर येथे होणाऱ्या महाराष्ट्र योगासन स्पोर्ट असोसिएशन या राज्य स्पर्धेसाठी पाठवला जाईल. नुकताच इंटरनॅशनल योग डे सर्व जगभर मोठ्या उत्साहाने साजरा केला गेला आणि योगासनांचा आशियाई स्पर्धेत प्रवेश निश्चित झाला असल्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धकांनी जिल्हा स्पर्धेत सहभाग नोंदवावा. या स्पर्धेचे वयोगट, अभ्यासक्रम तसेच प्रवेश अर्ज यासाठी जिल्हा समन्वयक शुभदा भाटे 9881699390 किंवा मनाली देव 9922927034 यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन मी योगासन स्पोर्ट कमिटीची अध्यक्ष डॉक्टर सुनंदा राठी आपणास करीत आहे. जिल्ह्याचे नाव पुणे. स्पर्धा दिनांक 27 मुले व पुरुष, दिनांक 28 मुली व स्त्रिया. स्पर्धेचे ठिकाण Dhruv global school, Undri, Kondhwa, Saswad road. सगळ्यांना नम्र निवेदन. याच्या categories sub junior, junior, senior, senior A, B, C. तेव्हा आपण ही बातमी लवकरात लवकर सर्व शाळा, महाविद्यालय, सर्व योग संस्था आणि योग ह्याच्यामध्ये विशेष कार्य करणाऱ्या सर्व अध्यापक, प्राध्यापक, प्रशिक्षक यांच्याकडे पोचवून ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग कसा घेता येईल हे बघावं, हे आपल्याला नम्र निवेदन. नमस्कार. डॉक्टर सुनंदा राठी, अध्यक्ष, पुणे जिल्हा योगासन स्पर्धा. धन्यवाद.